विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, आपण जर सिव्हिल इंजिनिअरिंग जर केलं असेल आणि आपल्याला असिस्टंट इंजिनियर या पदाकरिता जर अप्लाय करायचं असेल सिडकोमध्ये, तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी. लक्षात घ्या, वीस तारखेपर्यंत, वीस फेब्रुवारीपर्यंत लास्ट मुदत होती, परंतु ही जी मुदत आहे ती आता परत ओपन केलं आहे. बावीस तारखेपासून तुम्ही चार तारखेपर्यंत, विद्यार्थी मित्रांनो, चार मार्चपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. तसेच तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते एकोणीस मार्चपर्यंत तुम्ही प्रिंट करू शकता. ऑनलाईन फी पेमेंट जी आहे ती बावीस तारखेपासून चार मार्चपर्यंत तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, तुम्ही अशाच जर तुम्हाला अपडेट वेळोवेळी पाहिजे असेल तर तुम्ही आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. तसेच लक्षात घ्या, जर तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी लिंक जर पाहिजे असेल तर तुम्ही माझा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर मेसेज करून द्या, तुम्हाला फॉर्म भरण्याची लिंक मी प्रोव्हाइड करेल. तसेच अजून एक सांगणं असेल, जर तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंग कोणत्याही एक्झाम जर आली आणि त्यावर आधारित जर Question Bank हवी असेल विथ एक्सप्लेनेशन, म्हणजे प्रश्न, चार ऑप्शन आणि एक्सप्लेनेशन जर पाहिजे असेल तर आपल्याकडे पंधरा हजार क्वेश्चन आहेत. प्राईज आहे फक्त चारशे नव्याण्णव. यामध्ये आपले चार वर्ष जे इंजिनिअरिंग आहे त्याचे सर्व आपण सब्जेक्ट कव्हर केलेत. आपल्या स्क्रीनवर डिटेल आहे. पंधरा हजार क्वेश्चन म्हणजे खूप सारखे होतं, खूप जास्त झाले ते आणि एक्झाममध्ये रिपीटेड क्वेश्चन विचारतात. त्यामुळे एक्झाम जर चांगल्या पद्धतीने तयारी केली तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुम्हाला फायदा होईल. खूप सारं मटेरियल कधीच यूज नाही करायचं, एक स्पेसिफिक मटेरियल घ्यायचं, त्याला वारंवार रिव्हिजन जर केलं तर ते प्रश्नही लक्षात राहतात आणि कोणतेही एक्झाम तुम्ही इझिली काढू शकता. तर माझं तुम्हाला रिक्वेस्ट असेल, जर तुम्हाला स्थापत्य अभियंता याकरता जर Question Bank पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा अजून कोणत्याही एक्झामकरिता नॉन टेक्निकल जरी मटेरियल पाहिजे असेल तर मेसेज करून द्या आणि खरेदी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, ऑनलाईन अर्ज आजच करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि खाली जर तुम्हाला काही कमेंट करायचं असेल ते देखील खाली कमेंट करू शकता. Thank you.